लोकप्रतिनिधी हा विकास कामं करण्यासाठी असतो, मात्र यांचं अपयश झाकवण्यासाठी यांनी मतदारसंघात डाळ आणि साखर वाटली. मात्र ती वाटलेली डाळ देखील पुरवठा विभागाची भ्रष्टाचाराची असल्याची माहिती कळते. त्यामुळे लवकरच आपण त्याची चौकशी लावणार असल्याचं निलेश लंके यांनी म्हटलंय. तर डाळ अन् साखर वाटणाऱ्या खासदाराची गिनीज बुकात नोंद करावी अशी मिश्किल टिप्पणी देखील लंकेंनी केली. शरद पवार गटाचे लोकसभा उमेदवार माजी आमदार निलेश लंके यांची राहुरी तालुक्यामध्ये स्वाभिमान जनसंवाद यात्रा सुरू आहे. या यात्रेचा सहावा दिवस असून मोमीन आखाडा, मल्हारवाडी, घोरपडवाडी, चिंचाळे, म्हैसगाव, कानडगाव, निंभेरे, तांभेरे, सोनगाव, सात्रळ आदी परिसरामध्ये निलेश लंकेंसह राष्ट्रवादीचे स्टार प्रचारक माजी मंत्री आमदार प्राजक्त तनपुरे हे नागरिकांच्या भेटीगाठी घेत आहेत. या दरम्यान ठिकठिकाणी त्यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत केलं जात आहे. यावेळी त्यांनी भाजप उमेदवार खासदार सुजय विखे पाटील यांच्या डाळ आणि साखर वाटपाच्या उपक्रमावर जोरदार टीका केली.
तुमच्याकडे 5 वर्षापूर्वी आले, आता त्यांच्या लक्षात आलं 5 वर्ष निघून गेल्यावर, अरे आपल्याला एक अपयश आपल्या पदरी आले की आपण लोकांना काही देऊ शकलो नाही, मग आता द्यायचं काय? मग लोकांना जायचं म्हणलं मार्ग काढायचा. मग एकदम भारी सुपर आयडिया काढली. काय? साखर आणि डाळ वाटायची. ती पण मी जरा चौकशी लावून राहिली. ती डाळ सुद्धा मला एक जणांनी सांगितले ती महसूल विभागाच्या अंडर येते ना पुरवठा शाखेची, तो जरा स्टॉक दाबलेला होता आणि तो स्टॉक वाटलाय तुम्हाला. आणि साखर प्रवरा शुगरची. काही अडचण काय? 850 कोटी रुपये कर्ज आहे ना आता कारखान्याचं, अजून व्हाय ना 100 कोटी, काय त्यांना काय नाही फरक पडत. म्हणजे ते सुद्धा वाटतं. तसं वास्तविक पाहता आमदाराचं काम काय असतं, खासदाराचं काय काम असतं, काय काम असतं, काम काय असतं? आम्हाला तुम्ही आमदार म्हणून निवडून दिलं, खासदार म्हणून निवडून दिलं, मग आम्ही काय काम करायचं असतं? हा, गावाचा विकास, परिसराचा विकास, तुम्हाला शासकीय व्यक्तिगत स्वरूपाच्या योजना काय राबवता येतील का नाही यासाठी आमदार खासदार असतो. पण यांचं गिनीज बुकमध्ये नाव नोंदवण्यासाठी मी आग्रही आहे. मी संसदेत गेल्यानंतर आग्रह करणार आहे यांचं नाव गिनीज बुकमध्ये नाव नोंदवा. कारण अरे पहिला खासदार भेटला की तो डायरेक्ट साखर आणि डाळ वाटली 5 वर्ष. बरं आहे, सोपं गणित आहे. तुम्ही आता कामाच्या भानगडीत नका पडू, काय रात्रंदिवस कष्ट करू नका. त्यांनी साखर डाळ वाटली तर आपले शेंगदाणे फुटाणे वाटू. काय लाजीरवाणी गोष्ट आहे. जाहीर आवाहन करतो, एखादं ऑपरेशन केलं का तुम्ही? बरोबर आहे ना? पण कोविडच्या कालखंडात आदरणीय शरदचंद्रजी पवार आरोग्य मंदिर चालू केलं. माझ्या माहितीनुसार ईद आले सुद्धा 4-2 पेशंट असतात. हा नाही नाही, ईद आले या परिसरात सुद्धा असणार आहे. मी किती लोक नीट केले? 30-30 हजार लोक नीट केले. तुम्हाला पुस्तक दिलं का आता वाचायला? जरा वाचा. 30-30 हजार लोक नीट केले. मग खरा डॉक्टर ती आहे का मी?
म्हणजे मुन्ना भाई MBBS तुम्ही आहे ना, रिश्ते डिग्रीचा डॉक्टर महत्वाचा का प्रत्यक्ष प्रॅक्टिकल करणारा डॉक्टर महत्वाचा? हे लोकांच्या गळ्यात हात घाला, घाबरू नको मी आहे तुझ्या बरोबर, त्याच्यावर लोक नीट झाले. अरे ते सुद्धा आपलं काम आहे, संकटात आपण धावून गेलं पाहिजे. तुम्ही काय केलं? तुम्ही कोविडच्या शोबाजी केली, बातमी छापून आणली, टीव्हीला लावून आणली का हेलिकॉप्टर रेमडेसिवीर आले. अरे रेमडेसिवीर काय बाहेरून.
याप्रसंगी आमदार प्राजक्त तनपुरे यांनी देखील सरकारवर कडाडून टीका केली.
कायम इथून पुढे कुठली घोषणा त्यांनी केली की लक्षात घ्यायचं, घोषणा खूप आकर्षक असते, पण त्याची अंमलबजावणी जेव्हा करतील त्यावेळी ही अट ती अट अशा 17 अटी लावणार आणि त्याच्यामधून निवडून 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 20-25% लोकांना त्याचा लाभ होईल, बाकीचे नुसते घोषणा ऐकूनच ढेकर द्यायचं लोकांनी, अशा प्रकारचं यांचं धोरण असतं. म्हणजे अक्षरशः एखाद्याचं नाव शिवाजी राव असलं, त्याचं शिवाजी झालं तरी पण त्याची क्वेरी निघायची, परत ते मागे भरून द्यायला, इथपर्यंत खरं बारीक बारीक खरं चुका काढायचा प्रयत्न केलेला आहे. हेच मात्र केंद्रामध्ये केंद्र सरकारने याच्यामध्ये जर धोरण घेतलं असतं किंवा दुधाची जी पावडर असते त्या दुधाची पावडर जर काही एक्सपोर्ट केली असती, तिला निर्यातीला चालना दिली असती, निर्यातीवर काही अनुदान दिलं असतं, तर बाजारामध्ये अजून दुधाचं शॉर्टेज निर्माण होऊन शेतकऱ्याच्या पदरामध्ये 4 पैसे जास्त पडू शकले असते. पण या देशातलं सरकार हे शेतकऱ्यांच्या बाजूचं नाही. उलट पक्षी हे जे दुधाचे भाव खरेदी स्वस्त झाली, पण एकीकडे शेतकऱ्यांना भाव कमी मिळतो, पण दुसरीकडे जो ग्राहक हे दूध खरेदी करणारा विशेषतः शहरी भागातला, त्यांचे पण काय रेट कमी झाले अशातले अर्थ नाही. त्यांनाही जवळपास 60 रुपये लिटर शहरामध्ये त्या पिशवीचे रेट आहेत, ते तेवढेच आहेत, ते काय कमी झाले नाही. आणि मग अशा प्रकारे केंद्र सरकारला जाब विचारणारे हे खासदार मात्र खासदारांचं काम होतं वरती, पण या महायुतीचे जे काय मला वाटतं 40 का काहीतरी खासदार त्यांचे आहेत, एकाने पण तुम्हाला सांगतो, एकाने याच्यावरती केंद्र सरकारला संसद तुम्ही ऐकलं कधी एखादा खासदार बोललाय कधी त्यांचा? एकही नाही बोलला. हे सगळे त्या काय कॅमेरा चालू घ्यायचं, हा ते रंगा बिल्ला पुढे सगळे लाचार आहेत सगळे, अजिबात एकाची तोंड उघडायची दानत नाही. खासदारकी मिळाली बात त्याच्यामध्ये धन्यवाद. हे मला तर एक खासदार सांगत होते, आपल्या राज्यातले एक खासदार मला भेटले, ते म्हणले संसदेच्या लॉबीमध्ये म्हणे असे चालले की रंगा बिल्लापैकी एक जण आला तर खासदार असे आपले हात बीत जोडतात, ते आपले बघत पण नाही, असे सरळ निघून जातात. म्हणजे एवढा सध्या लोकांमध्ये मस्ती गेलेली आहे.
S9 मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.